नमस्कार. संपूर्ण सातारा आणि जावली मतदारसंघातील आदरणीय आमचे दैवत श्रीमंत छत्रपती नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराजसाहेब हे आता नुकतीच झालेली जी निवडणूक, या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराजसाहेबांवरती जी आपण सर्व प्रेम करणारी मंडळी यांनी अहोरात्र कष्ट करून महाराजसाहेबांना संपूर्ण महाराजा महाराष्ट्रामध्ये मोठ्या मताधिक्यानं आपण निवडून दिलं. आपण जे अहोरात्र कष्ट केलं, या कष्टाचं आदरणीय मुख्यमंत्री आपले देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी त्याची दखल घेऊन महाराजसाहेबांना बांधकाम मंत्रिपद एवढं मोठं मंत्रिपद बहाल केलं आणि ह्या आपण सर्व मंडळींनी केलेल्या कष्टाचं चीज झालं. आणि त्याच निमित्तानं आपल्या सर्व सातारा आणि जावली मतदारसंघातील या सर्व कार्यकर्त्यांचा स्नेह मेळावा आणि स्नेहभोजन या ठिकाणी आमचे गुरुवर्य माननीय ज्ञानदेव रांजणे साहेब यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून रांजणेसाहेब मित्रसमूह आणि श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराजसाहेब विचारमंच यांच्या संयुक्त विद्यमानं आपणा सर्वांसाठी स्नेह मेळावा आणि स्नेहभोजन उद्या आंबेघरमध्ये सायंकाळी चार वाजल्यापासून आयोजित केलेलं आहे. तरी आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यायचा आहे. या कार्यक्रमासाठी आपले नामदार आमचे दैवत श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराज साहेब हे उपस्थित राहणार आहेत. त्याच ठिकाणी आदरणीय रांजणे साहेब यांचा अभिष्टचिंतन सोहळा संपन्न होणार आहे. त्याच पद्धतीनं आदरणीय राजूभैया भोसले यांचा देखील त्या ठिकाणी अभिष्टचिंतन सोहळा संपन्न होणार आहे. तरी आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि या स्नेहभोजनाचा आणि स्नेहमेळाव्याचा आस्वाद घ्यावा ही आपणास नम्र विनंती करतो. धन्यवाद.